शिवाजी पाटील यांच्या कर्तृत्वावर विश्वास; पोवाचीवाडी गावातील नागरिकांचा पाठिंबा. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लजमध्ये शिवाजी पाटील यांचा वाढता प्रभाव. कर्तृत्वावर उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे शिवाजी भाऊ, असा विश्वास व्यक्त करत कानडी ग्रामपंचायतीच्या पोवाचीवाडी गावातील नागरिकांनी सावर्डे कार्यालयाला भेट देऊन अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. मतदानाची तारीख जवळ येत असताना शिवाजी पाटील यांच्या भोवती महिलांचा आणि युवकांचा वाढता उत्साह दिसून येतोय. गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे त्यांच्या नेतृत्वाला लोकांचा मोठा पाठिंबा मिळतोय. शनिवारी पोवाचीवाडीतील नागरिकांनी सावर्डे कार्यालयाला भेट देऊन पाठिंबा दर्शवला. अरुण नातवंडकर, भगवंत नातवंडकर, उमेश सुतार, राजेश सुतार, उत्तम कोंडुस्कर, सागर सुतार, ज्ञानेश्वर यादव, अमोल चोपडे, परसराम बेलेकर, रामा नारळकर, अमर यादव, रवी देवळी, प्रकाश कडोलकर, जयसिंग नारळकर, सुशीला बेलेकर, कांचना बेलेकर, पायल बेलेकर, गीता बेलेकर, शुभांगी नातवंडकर, शुभांगी मातवंडकर, भाग्यश्री यादव, सुनीता नारळकर आणि इतर अनेक नागरिकांनी पाठिंबा व्यक्त केला. शिवाजी पाटील हे गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं काम करत असून आजारपण किंवा अन्य वैयक्तिक अडचणींमध्ये मदतीसाठी धावून जाण्याची त्यांची वृत्ती जनतेच्या मनात घर करून बसली आहे. मूलभूत सुविधांसाठी केलेल्या कामामुळे ते संपूर्ण चंदगड मतदारसंघात लोकांच्या विश्वासास पात्र ठरत आहेत. युवक आणि महिलांनी शिवाजी पाटील यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय. पोवाचीवाडीतील पाठिंब्यामुळे आणि विविध भागातून मिळणाऱ्या प्रतिसादामुळे शिवाजी पाटील यांच्या विजयाच्या शक्यता अधिक मजबूत झाल्याचं दिसतंय.